नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती एका लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. काय आहे त्या लग्नापाठीमागची गोष्ट, तीच आपण आज जाणून घेणार आहोत. आज मी स्वर्गीय गणपत आबा देशमुख जे आहेत त्यांचे नातू जे आहेत डॉक्टर अनिकेत देशमुख आणि नवीन नवीन लग्न झालेल्या वहिनी म्हणजे डॉक्टर आस्था देशमुख आज यांच्या सोबत आहे. खरं तर समाजकारणात किंवा राजकारणात तुम्ही सातत्यानं अग्रेसर असता, कुठलंही कार्य असेल, मग लोकांना अशी एक भावना असते लोकांची की आपल्या नेत्याचं लग्न होतंय, मग एक उत्सुकता असते. मात्र ते लोकांना कधी कळतं तर इंस्टाग्रामच्या थ्रू. काय नेमकं कसं झालं हे सगळं?
एकंदर जो काही आमचा <laughs> लग्नविवाह झाला तर ते निश्चित आम्ही प्रायव्हेट ठेवण्यासाठीचा प्रयत्न केला आणि आम्ही म्हणजे आधीच ठरवलं होतं की आम्ही छोटंसं रजिस्टर मॅरेज करणार आणि एक छोटासा विधी व्हावा असे घरच्यांची दोघांची इच्छा असल्यामुळं आम्ही तो घरासमोरच थोडा छोटा सगळ्या म्हणजे जे हिंदू संस्कृतीप्रमाणे ज्या काही लग्नविधी असतात त्या सर्व लग्नविधी आम्ही समोर केल्या. त्याच्यामध्ये असं नाही, पहिल्यापासूनच आम्ही दोघांनी ठरवलं होतं की साध्या पद्धतीने व्हावा आणि मग आम्ही देवदर्शनाला गेला, मग त्यावेळेस लोकांना कळालं, मग ते व्हायरल झालं.
ते व्हायरल झालं. की मुलींचं एक असतं बघा, हौस असते खूप की आपण लग्नामध्ये हा हा म्हणजे लेहंगा घालायचा, ही ही साडी घालायची.
त्याबद्दल
काय हौस होती का आपलं लग्न अशा पद्धतीने व्हावं, रॉयल व्हावं, असं काय वाटलं होतं लहानपणापासून? काय असं स्वप्न होतं?
नाही, म्हणजे असं काही स्वप्न नव्हतं माझं. म्हणजे मी ज्या बॅकग्राऊंडमधून बिलॉंग करते तेव्हा मला असं होतं की मला फक्त चांगलं शिक्षण घ्यायचं आहे आणि माझं जे आहे वैयक्तिक जीवन ते सुधरवायचं आहे. ज्या पद्धतीने म्हणजे मी मराठा फॅमिलीतून बिलॉंग करते, त्या फॅमिलीमध्ये मी पहिल्यापासून जेव्हा पाहिलं तेव्हा आमच्या घरामध्ये एकदम म्हणजे मुलींना पुढं घेऊन येत नव्हते. तेव्हा माझ्या पप्पांनी सुरुवात केली मुलींना शिक्षण देण्याची आणि लग्नाऐवजी आमच्या मनात ठासून भरलं होतं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनेच वाटचाल होती. त्याच्यामुळे असं विचार आले नाहीत की मला लग्न करायचं आहे आणि मग त्या लग्नामध्ये इतके हौस करायचे वगैरे. पण त्या निश्चितच म्हणजे आम्ही ठरवलं होतं की फक्त रजिस्टर मॅरेज करायचं आहे, पण माझ्या सासूबाई म्हणा, माझ्या घरचे म्हणा, सगळ्यांनी माझी हौस परिपूर्ण केलेली आहे ऑलरेडी.
झाली, पूर्ण झाली, महाराष्ट्रभर गाजलेली.
खूप खूपच छान होती.
ठीक आहे. तर तुमचं लव्ह मॅरेज आहे आणि लव्ह मॅरेजमध्ये एक असा एक मोमेंट असतो की तेव्हा रिअलाइज होतं की yes, he is the one. कधी वाटलं ते किंवा असा कोणता इन्सिडेंट होता?
म्हणजे जेव्हा मी यांना पहिल्यांदा बोलले होते तेव्हा निश्चितच आमचं असं काही ठरलेलं नव्हतं की हा लग्न करायचं आहे. पण जेव्हा आमचा संवाद वाढत गेला आणि तेव्हा त्यांचा असं परत जाणवत गेलं की हे खूप मोठ्या घरातून आहेत. मी पहिलं यांना डॉक्टरी पेशातूनच ओळखत होते. मग तेव्हा कळालं की ते गणपत आबा देशमुख यांचे नातू आहेत.
तेव्हा तेव्हा असं वाटलं की हे किती साधं राहतात, म्हणजे खूप साधी राहणी. आणि त्यांनी कधी म्हणजे जेव्हा काम करत असतात किंवा लोकांशी संपर्क करतात तेव्हा त्यांनी कधी त्यांच्या तोंडून पण उच्चार ऐकले नाहीत मी, किंवा त्यांनी त्यांचा मोठेपणा किंवा असं बडेजावपणा कधीच दाखवला नाही. मग ते पहिल्यांदा मला तेच आवडत गेलं की इतकं साधेपणा, म्हणजे आत्ताचे मुलं बघितले, जरी झेडपी सदस्य असतील <laughs> किंवा ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, पण त्यांचा मोठेपणा किती असतो.
आवडलं.
तर मी पण ग्रामीण भागातून बिलॉंग करते, खूप ठिकाणी बघितलेलं आहे. किंवा मी ज्या शासकीय सेवेत आहे, मी टेंभुर्णीमध्ये काम करत होते अगोदर. टेंभुर्णीमध्ये साधे साधे कार्यकर्ते पण मी याचा कार्यकर्ता आहे, ह्याचा कार्यकर्ता आहे म्हणून असं संबोधित करायचे स्वतःला. पण त्यांनी इतका मोठ्या राजकीय वारसा असतानाही एकदाही सांगितलं नाही की माझे आजोबा या या पदावर होते किंवा आहेत किंवा माझे वडील असे होते, कधीच नाही. त्यांनी त्यांचा साधेपणाच मला भावला होता पहिल्यांदा. आणि तेव्हाच वाटलं की म्हणजे यांनी जर होकार दिला <laughs> तर मग हेच माझे जीवनसाथी असतील.
अच्छा. डॉक्टरांबद्दल असं सहसा जाणवतं बघा, डॉक्टर असेल तर डॉक्टरांशीच लग्न होतं. मग असं काही तुमच्या डोक्यात होतं का की माझं जे लाईफ पार्टनर असणार आहे ते पण मी डॉक्टरच बघणार आहे असं काही?
डॉक्टरांबरोबर होणं हे स्वाभाविक आहे. जिथं ज्या क्षेत्रात आपण काम करतो तिथे त्याच लोकांना आपण भेटत राहतो. आपण इतर स्कोपच आपल्याला राहत नाही. तर मग त्या लोकांमध्ये भेटल्यानंतर ते स्वाभाविक आहे, ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही काम करता तिथे लोकं भेटतात आणि मग तीच लोकं आवडायला लागतात. म्हणजे त्या लोकांचे स्वभाव आवडतात किंवा नकारात्मक राहतात. म्हणजे जिथं आपण जास्ती वेळ घालवतो स्वाभाविक त्या क्षेत्रातलं आपल्याला जोडीदार असणं हे थोडंसं रॅपो पण डेव्हलप होतो. त्यांच्या म्हणजे ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रातले चांगले वाईट दिवस कळतात. आणि मेन तर जीवनामधलं म्हणजे मी समजतो अजून त्या जीवनामध्ये पूर्णपणे आम्ही पडायचो आहे, पण जेवढं मला माहिती आहे तर त्यातले ज्यावेळेस आपला डाऊनफॉल असतं आणि ज्यावेळेस आपण एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असतो तर त्याची जाण असून आणि मग ते मोरल सपोर्ट असणं एक जीवनसाथीचं तेच मेन आहे की ते स्ट्रॉंग सपोर्ट असणं महत्त्वाचं आहे. तर स्वाभाविक त्या ह्याच्यातूनच ओळखी होतात आणि मग त्या ह्याच्यातून झालं मला.
त्यांनी सांगितलं की त्यांनी विचारलं आधी तुम्हाला, मग जेव्हा विचारलं तेव्हा ते एक्सपेक्टेड होतं तुम्हाला की त्या विचारतील किंवा काय, किंवा ऍट that point तुम्हाला काय वाटलं?
नाही, पहिल्यांदा एक्सपेक्टेड नव्हतं मला. पहिल्यांदा म्हणजे आमचं संभाषण तर चांगल्या पद्धतीने जातच होतं, मलाही वाईब्स येत होत्या, पण मी स्वतःहून टाळत होतो कारण का 2 इलेक्शन समोर होत्या आणि त्यावेळेस नावं पण येत होती आपली, तर मी स्वतःहूनच त्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी प्रयत्न करत होतो की त्यांनी आत्ता काही विचारू नये आपल्याला.
अच्छा.
पण
तेव्हा वाटलं का इग्नोर करतायत वगैरे?
<laughs> निश्चितच वाटलं होतं, पण नंतर कळत गेलं की खूप कामाचा पण लोड आहे आणि सध्या त्यांचे सांगोला दौरा पण चालू आहे. त्या मधल्या काळात आमचं बोलणंच नव्हतं. आणि
समजूतदारपणा आहे वहिनीमध्ये, तो प्लस पॉइंट आहे वहिनीचा.
हां. हां, हां.
नाही,
आज जर आपण समाजात बघितलं तर परिस्थिती नसताना सुद्धा कर्ज काढून शो ऑफ करण्यासाठी किंवा एक रॉयल पद्धतीने मोठा बडेजावपणा आपण सहसा बघतो लग्नात.
हं.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही इतका साधेपणाने एकदम रजिस्टर मॅरेज तुम्ही म्हणाला, काय डोक्यात होतं असं?
एकतर मोठं व्हावं असं काही मनात आलंच नाही कधी. म्हणजे आपलं मोठं लग्न व्हावं, ग्लॅमरस व्हावं, हा म्हणजे ते मनाला वाटलं नाही, डोक्यात चॅनलाइज पण नव्हतं.
हं. हं. हं.
एकतर विचार असा होता की आपलं साधं व्हावं, कारण का म्हणजे त्या पद्धतीनं विचारच तसे झाले. म्हणजे असं काही नाही की ठरवूनच नाही आपल्याला साधंच करायचं आहे असं काही नव्हतं.
हं. हं.
पण ते असं वाटलंच की आपल्याला साधं करायचं आहे. आणि त्यांनाही आम्ही ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस मी एकदा बोललो होतो की मी म्हणजे आपण करायचा विचार करतोय, पण आपण साधे केलं तर काय, तर ते म्हणले की त्यांचाही तसंच थॉट आहे.
हं. हं.
तर मग ते माझ्यासाठी प्लस पॉईंट होता की ठीक आहे, कारण का तुम्ही जसं आता म्हणला की एखाद्या मुलींना ज्यावेळेस लग्न करायचं इच्छा असते त्यावेळेस खूप असं मोठं व्हावं ही स्वाभाविक त्यांची इच्छा असते.
हं. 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 हं.
त्यामुळे मी स्वतःच सुरुवातीलाच विचारलं की असा माझा थॉट आहे की बाबा आपलं लग्न हे साध्या पद्धतीने रजिस्टर व्हावं.
हं. हं.
परत त्यानंतर मग घरच्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी म्हणले की विधी तर करूया, मग विधी आपण चांगलं हिंदू संस्कृतीप्रमाणे करूया. मग आम्ही पुढंच आपलं घरासमोर विधी केला. पण जे काही ठरवलं ते पूर्वीपासूनच असं वाटत होतं की आपलं साधं व्हावं, त्याच्या म्हणजे हे मनालाच पटत नव्हतं एवढा धामझाम.
हं.
म्हणजे असं नाही की कुणी कसं करावं ह्याच्यासाठी मी काही बंधनकारक घालणार नाही की बाबा आम्ही केलं तर तुम्ही सगळ्यांनी <laughs> करा, असंही काही नाही.
हं. हं.
त्याच्यामध्ये प्रत्येकाची आवड निवड असते.
हं.
मग आनंद असावा जे काही तुम्ही समारंभ करताय, पण ते तुमचा मन मोकळा ते करताना तुमचा मन मोकळापणा असावा.
पाहुण्यांमधून किंवा कार्यकर्त्यांमधून कुठून नाराजी व्यक्त झाली का तुम्ही रजिस्टर मॅरेज केलं म्हणून?
निश्चित नाराजगी सगळ्यांचीच झाली, म्हणजे जवळच्या पाहुण्यांची झाली, सगळ्यांचीच झाली.
हं.
पण त्यांनी आता आनंदाने त्या नाराजगी पण आनंदाने घेत आहेत आणि ते खूप आम्हाला आशीर्वाद आणि सदिच्छा देत आहेत.
हं. हं.
व्हायरल झालं, बऱ्याच गोष्टी लोकांपर्यंत पोचला. आम्हाला जे म्हणजे आम्हाला नकळत जे पोचवायचं होतं तर ते स्पष्टपणेच सोशल मीडियाने मेसेज गेला आणि चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्हिटीने पूर्ण महाराष्ट्राने घेतलं.
हं. मेसेज गेला असेल.
तर निश्चित त्या सगळ्याचा आनंदही नातेवाईकांना आहे की आणि ते आवर्जून सगळ्याला सांगतात की हे आमच्या घरातले आहेत, हे आमच्या घरातले.
अच्छा.
तर तोही आनंद चांगला आहे की बाबा एक म्हणजे सगळ्यांनी असं करावं हाही काही हट्टाच नाही आहे, पण असंही करू शकता, हा एक मेसेज आहे.
म्हणजे आपण बघितलं तर नगरसेवक किंवा अगदी छोटा कार्यकर्ता असेल ते सुद्धा मोठे-मोठे लग्न करतात. मग तुम्ही <laughs>
नाही हो, असं कुणाला बदनाम करायचा हा विषय नाही, प्रत्येकाच्या आवडनिवडीचा विषय आहे.
हां.
कोणी नगरसेवक आहे, कोणी मंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, यांचा विषय तो नाही आहे की लग्न कसं.
हं.
आता मी पूर्वीच बोललो की आपण गाडी घेताना लोक मोठी घेतात, कर्ज काढून घेतात, कॅश देऊन घेतात, साधी गाडी घेतात. कितीतरी मोठे मोठे कंपनीत काम करणारे CEO साध्या गाडीत फिरतात. तर तो प्रत्येकाच्या आवडनिवडीचा प्रश्न आहे की गाडी किती मोठी असावी, मोबाईल किती मोठा घ्यावा, घर किती मोठं बांधावं, हा प्रत्येकाचा आवडनिवडीचा प्रश्न आहे. तसंच लग्नालाही तुम्ही बघितलं गेलं पाहिजे की कोण एकतर पहिला तर कुणाला दाखवण्यासाठी तुम्ही केलं तर नुकसान तुमचं आहे. पण ते तुम्हाला माहीत पाहिजे की तुम्ही काय करताय आणि ते तुम्हाला आवडायला पाहिजे. ते तुमच्या मनामध्ये दडपण नसलं पाहिजे की हे असंच झालं पाहिजे कारण का ते मला प्रश्न विचारतील, मग कुणासाठी दाखवायला, हा विषय मनात कधी आला नाही की कुणाला दाखवायसाठी मी काय करायला पाहिजे. आणि मला आज पण नाही आहे. म्हणजे आजोबांकडून आम्ही तेवढं तर शिकलो की कुणाला दाखवण्यासाठी तुम्ही काय करू नका. तुम्हाला ज्यावेळेस जी गोष्ट आवडते, 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढी तर फिलॉसॉफी आहे सिम्पल, मी तुमच्या प्रेक्षकांनाही सांगतो इच्छितो की 60 वर्षाच्या आयुष्यामध्ये कोण काय म्हणतंय ह्याचा विचार तुम्ही करत राहिला तर तुम्ही स्वतःसाठी जगणार नाही. आणि आजचा दिवस जेवढा केवढा आहे, आज मी काही करू, छोटं का काम करू, पण तो आनंदाने करणं हे महत्त्वाचं आहे. तो उद्याच्या चिंतेमध्ये तुम्ही घालवला, दुसरे काही बोलतायत ह्या चिंतेत घालवता, तर आजचाही वेळ तुम्ही वाया घालवता. त्याच्यामुळं पहिला तर जे काही करताय हे दुसऱ्यांना दाखवण्यापेक्षा मला किती ते गरजेचं आहे किंवा मला ते किती आनंददायी देणार आहे, मी ते कसं इमॅजिन केलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, एखादी कोणतीही घटना, लग्न असो, गाडी असो, घर असो, मी काय इमॅजिन केलं आहे, तर त्याच्याने पावलं टाकायची, भले ते मोठंही असो, फुल ग्रँड असो. म्हणजे मी तर त्याही फिलॉसॉफीचा आहे की चादर पसरून पाय पसराव्यापेक्षा चादर आपल्याला वाढवायची असेल तर त्या पद्धतीने मेहनत करून करा, पण आपल्याला आवडायला पाहिजे पहिला तर. आणि कुठलंही बर्डन नसलं पाहिजे, समाधान वाटलं पाहिजे कुठलीही गोष्ट करताना.
आपलं समाधान असतं.
तर तोच थॉट फक्त लग्नामध्ये होता की हे प्रायव्हेट ठेवायचं होतं, घरांपुरतं मर्यादित ठेवायचं होतं आणि ती सगळ्या विधी स्वतःहून चांगल्या पद्धतीने आनंद पण घ्यायचा होता त्या प्रत्येकाचा. त्यामुळे ते छोट्यांमध्ये सगळ्याच विधी आनंदात, भटजींकडून ते पूर्ण समजून सांगतो कशासाठी काय, तर त्या सगळ्या गोष्टीही चांगल्या पद्धतीने आपल्याला कळतात.
म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही लग्न जगला तुमचं.
हा, तर तोच थॉट होता त्याच्यामध्ये.
हां.
आता लग्न झालं एकदम प्रायव्हेट पद्धतीनं, छोट्या पद्धतीनं तुम्ही केलं. मात्र जेव्हा कळालं की आपले रील्स जे आहेत ते व्हायरल होत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात त्याची चर्चा होती, तेव्हा काय वाटलं पहिल्यांदा?
उखाणा
खरंच ॲक्च्युली हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. मी इमॅजिन पण केलं नव्हतं. ॲक्च्युली आम्हाला हीच भीती होती की ॲक्सेप्ट होईल की नाही सगळ्यांना हे जेव्हा लोकांना कळेल. पण ते एकदम पॉझिटिव्ह वेने जे पसरत गेलं ते छान वाटलं ते बघून पण.
त्या राजकारणात आहेत त्यांनी, कसा सपोर्ट कराल आता पुढं, पुढची वाटचाल जी आहे तुमचा सपोर्ट कसा असणार आहे दादांना?
जसं त्यांनी सांगितलं, ऑलरेडी सांगितलं आहे की आमचं अल्टिमेट गोल हे सोशल सर्व्हिसेसच आहे. मी ऑलरेडी प्रशासनामध्ये काम करते मागील 2 वर्षापासून. त्या एक वेनी म्हणजे सोशल सर्व्हिसच आहे मी गव्हर्नमेंटमध्ये असल्यामुळे आणि त्यांचंही म्हणजे सोशल सर्व्हिस आहे, राजकारणात पण ते सक्रिय आहेत. मला जेवढी होता होईल मदत तेवढी मी त्यांना करेलच आणि माझा नेहमी मोरल सपोर्ट तर त्यांना असेलच.
नक्कीच, नक्कीच. आता शेवटाकडे वळते. रील्सवरती अनेक वेळा मी उखाणे ऐकले तुमचे, आता मला पर्सनली ऐकायचे आहे. तुम्ही एकदा आणि परत दादांकडे.
माझं घ्या ना, माझं व्हायरलच नाही झालं.
आता व्हायरल करूयात आपण.
मला मला त्याच्यातून रजा द्या, तुम्ही त्यांच्या पुरतं ते मर्यादित ठेवा, मला रजा द्या त्याच्यात.
तुमच्याकडून सुरुवात करूया. एकदम डॉक्टरी भाषेमध्ये काहीतरी
नो नो नो, मला येतच नाही आहे, त्यांना येतं त्याच्यातलं.
तुमच्याकडून.
मी उखाणा घेऊ का?
हो.
आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, अनिकेत साहेबांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वा, सगळ्यांनी लक्ष दिलंय आणि भरपूर प्रेमही दिलंय.
हो, छान छान. <laughs>
खरं तर एकदम साध्या पद्धतीने तुम्ही लग्न करून एक आदर्श घालून दिला आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा ते आवर्जून त्यांनी सुद्धा आत्मसात करावा असा कुठेतरी संदेश तुम्ही या माध्यमातून दिलेला आहे. खरं तर तुमच्या भावी वाटचालीसाठी, आयुष्यासाठी तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि असं समाजकारणामध्ये सुद्धा तुम्ही अग्रेसरपणे काम करत राहावं हीच सदिच्छा.
आभारी.
Thank
Thank you, thank
धन्यवाद.
you, thank you.
you, thank you.